त्रिकोणीच म्हणतो आपलं ट्रायंगल paratha झालाय, ट्रायंगल paratha तिने केलाय त्या शेप, म्हणजे येते गोल करता तिने, तिला पण ती म्हटली ट्रायंगलच करायचं आहे. या मग, या खायला, या या भाता खायला या. तर हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. नाही नाही, गुड मॉर्निंग नाही, 12:30 1 वाजले, गुड इव्हनिंग. तर सगळ्या फ्रेंड्सला गुड इव्हनिंग. मी आत्ताच आलो कामावरून. आता भाऊ अश्विनी गेली विदितला आणायला, कारण की काल विदित तिकडेच झोपला, म्हणजे इथं आलता परत तो, आणि म्हणजे भाजी आणायला गेलते ना, तर येता येता मग तिथे तिच्या बाबांकडून भाजी आणायला गेली, म्हणजे त्यांच्या बाबांचं भाजीचं दुकान आहे, तिथं भाजी घेत होती. तर विदित नको नकोच म्हणत होता, तिथंच बसायचं तिथंच बसायचं. मग तिने काय तरी आला तो, थोडं वेळ थांबली ती पण तिथं, आला घरी बसला वगैरे, ती पण जेवत होती. तेवढ्यात तिच्या भावाचा कॉल आला की मी येतो विदितला घ्यायला. मग ते विदितला घेऊन तिच्या मम्मीकडे गेले. मग आता ती आली परत काल रात्री, तर विदितला आणायला परत आत्ता सकाळी गेली, तेच आणायला लागतं जाऊन परत त्याला सकाळी. आता ती मम्मी पण जाते कामाला, बाकी काही विषय नाही. तर चला, ती येणार आहे आता दुपारपर्यंत, तर आपण काय पटापट खाऊन घेऊ. काय केलं बघू आपण आता तिथं. आज तिने केले पराठे आणि आपण खाऊया सॉस बरोबर पराठे खाऊ. मला वाटलं काय नुसतं नॉर्मल भाजी चपाती असेल, पण हाय केलं त्याने. आज जरा दाबून खाऊया. तर चला, ब्लॉग असाच कंटिन्यू राहू द्या. चपातीच्या पिठातलं paratha आहे, म्हणजे paratha नाही प्रॉपर तो, चपात्याच्या पीठ का कुठलं तरी पीठ, 2-3 पीठ मिक्स करून ती बनवती, मस्त लागतो, मला पण खूप आवडतो. बबडीन तर 3-3 खाल्ले काल, 3-4 3-4 खातो. बबड्याला पण आवडतं असले पदार्थ. कसं आहे, बाहेरचं खाण्यापेक्षा आहे ना घरातलंच काही गोष्टींनी चांगलं टेस्टी आणि हेल्दी खाणं पण बनतं. तुम्ही पण एकदा ट्राय करत जा, तुमच्या मम्मीला बनवायला लावत जा, मस्त लागतं. कसं करतो, कसं करतो स्पायडरमॅन? असं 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 कर, कसं केलं बघ त्यांनी, असं असं असं. हे बोट उघड, हां हे बोट उघड, हां असं, कसं असं, हां.
विधीतचं आहे बघा पिगी बँक, विधीतचं पिगी बँक आहे बघा. पैसे टाकतात, पैसे कुठे आहेत? पैसे कुठे आहेत? पैसे टाकले तू? थांब, परत एकदा टाक, टाक त्यात, धर टाक ना पैसे टाक, हा टाक त्यात, धर हे टाक, हे टाक की त्यात टाक, हा काढतो नंतर, पहिले टाक हे टाक त्यात, टाक त्यात, एक एक टाक, एक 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 टाक, एक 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 एक. हा बाबा विधीत आता पैसे टाकतोय बघा कसे. कॉर्न खात बसले, कॉर्न काय खातोय? काय कॉर्न? बघा आत्ता वाजले 7:30 7:45. तर बघ काय बनते आपण. बघा हे कॉर्न आहे, कॉर्नला मिक्सरमधून काढले. मकाला फ्राय करून आहे ना ते मिक्सरमधून काढून आता कॉर्नचे पराठे बनवतो. आणि इकडे कुकर लागलाय, चहा झालाय पिऊन आमचा. बबडीला बघा आम्ही काय दिलं डमरू. कसं वाजवतो असं दाखवून दाखवा अजून. अ डिंग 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 डिंग. हे कोणी फोडला? डमरू आहे जुना फुटलेला आहे, तू फोडला? गाणं म्हण गाणं. बघा असं मका भरतोय. इथं तवा ठेवला तापायला तोपर्यंत. मी फर्स्ट टाइमच खातो, मी नाही खाल्ले याच्या आधी. समोसा सारखं झालंय बहुतेक, समोसा सारखं केलंय. आता परत त्याला लाटायचं का? वेगळा शेप झालाय, बघू आता लाटते अजून ती. तेच म्हणतो आपलं ट्रायंगल paratha झालाय, ट्रायंगल paratha तिने केलाय त्या शेप, म्हणजे येते गोल करता तिने, तिला पण ती म्हटली ट्रायंगलच करायचं आहे. चालतंय आता बघूया टेस्टला, बघूया तुम्हाला दाखवतो, पटापट करून घेते ती. तोपर्यंत व्हिडिओ का असंच कंटिन्यू राहू द्या.
तर विदित आणि अश्विनी आताच आलेत, मी झोपलेलो त्यामुळे व्हिडिओ शूट करायला टाईमच भेटला नाही. डायरेक्ट उठलो आत्ता. आता तुम्हाला दाखवलं ती काय बनवत होती, ह्याचा कॉर्नचा paratha बनवत होती. आणि इथं बघा तडा आहे ट्रायंगल शेपमध्ये कॉर्नचा paratha. कोण खाणार आहे? खायचं बाबडी? धर, पहिलं टेस्ट बबडीलाच करायला आपण. गरम आहे, गरम आहे. थांब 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 थांब. कसं आहे? छान आहे. कसं आहे? कसं आहे? असं कर, यम्मी. चल पटापट फिनिश करे चल. तर अजून ती बनवते. त्याने बघ कुठलं कुठलं सांग बाप्पाचं. कसं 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 करतो कसं? ते चालले आता दळण आणायला. बबडी बघा आता खातोय, मोबाईल बघतोय. हो इथं हिने चाकाचक करून टाकलं. आता झाले सगळं तिचं स्वयंपाक वगैरे, पराठे बनवून पण झाले ते कॉर्नचे. असं सगळं क्लीन करून ठेवले तिने बघा. आता आता पटापट मी पण खातो. आत्ता मी फ्रेश झालोय, फ्रेश होऊन आलोय मस्तपैकी. आता मी पण टेस्ट करणार paratha. मला पण भूक लागली, बरंच वेळ झालाय. पोटात गडबड लागत होते, म्हणजे पोटात भूक लागले होते, तसं गडबड लागत नाही होते, नाही तर तुम्ही वेगळाच विचार करता. तर एक सेकंड तुम्हाला दाखवायचं आहे. आवरले मी आता पटापट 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 आवरले. आता आपण त्यात दिसतंय का नाही माहिती तुम्हाला. हे काय म्हणतात, परफ्यूम आहे, म्हणजे ऑइल, अत्तर म्हणतात त्याला, अत्तर. तसलं अत्तर नाही आहे, म्हणजे असं चंदन वगैरेचं. कारण की बऱ्याच जणांना अत्तर म्हटलं की तसंच वाटतं की चंदनचा वास असेल, गुलाबाचा वास असेल, तर असलं नाही आहे. ते आपलं आपण बनवून घेतो मी, माझ्या फ्रेंडचं दुकान आहे. आता कसं फ्रेश फील होतं एकदम. परफ्यूम लावल्यावर कसं मग एकदम फ्रेग्रन्स राहतो, एकदम सेंटेड फील होतं आणि मस्त फ्रेश वाटतं. तर त्या अत्तर आहे, त्या अत्तरचं नाव आहे बर्बेरी वीकेंड. मी असेच बरेच वेगवेगळे इम्पोर्टेड अत्तर असतो, ते मी माझ्या फ्रेंडच्या शॉपमधून घेत असतो नेहमी. मला त्याचा खूप शौक आहे, परफ्यूमचा तर खूप शौक आहे मला. मला खूप आवडतात परफ्यूम वेगवेगळे. माझ्याकडे आता बरंच कलेक्शन आहे, मी तुम्हाला दाखवेल एखादं, त्या आपण सेपरेट ब्लॉग बनवू.
किती जरी असेल तरी मला कुठे गेलो परफ्यूमच्या शॉपमध्ये मी घेऊन टाकतो. तेवढीच एक आवड आहे तर आपल्याला मस्तपैकी. हा हॉबी आहे माझी, ती हॉबी कलेक्शन करायची. तर काय करते बघा, काय करतोय तू तिथं? नाही करायचं काय? चल. अश्विनी गेलीच आत आत अश्विनी आत्ताच गेली भाजी आणायला, स्वयंपाक वगैरे करून सगळं क्लीन वगैरे सगळं क्लीन करून गेली ते आता. तर मी या मग, या खायला, या या भाता खायला या आमच्याबरोबर. तुम्ही खाल्ला का भाता? विचार की तुम्ही खाल्ला का भाता? आय नाही, त्याला कळतं सगळं, बोलतो बाळा. आता थोडं थोडं बोलायला लागलाय. म्हणजे काहीतरी दिवशी म्हटलं आमचं डॉग एक छोटे करून, त्याला दिवशी अचानक त्याने छोट्या म्हटलं. म्हणजे असं बरंच कसे बॉल बॅट छोट्या छोट्या अशा गोष्टी बोलतो. त्याला येतं, कळतं, सगळं कळतं, पण त्याला बडबड काहीतरी बडत बसतो. त्याची भाषा आम्हाला एवढं कळत नाही. जेवढं समजतं येतं तेवढं आम्ही समजून घेतो, आहे की नाही? नुसतं हा करतो. हा बघा, पडशील बाबडी. भूत्या बाबा येतो तिकडे, मग बस तिथे बाबा कसं वाजवतो काय तिकडे.
मिरची जास्त घाले, दोनच मिरची टाकल्या होत्या.
त्यामुळे त्याने खाल्लं नाही.
वाटलंच मला जरा नाही आवडलं म्हणून. बटाट्याचा खाल्ला, बटाट्यामध्ये उलट तीन मिरच्या टाकल्या होत्या. सॉस घे ना, सॉस. ओके. काय आता फेकून देतात का? फ्रीज लाव, फ्रीज लाव की. हळू लाव, हळू हळू. उद्या काय बनवायचं? काकडी पराठे. हे काय आहे? कॉर्न paratha. काय काय आहे? थांब, मी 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 मी
तिखट नाही खातो, बघ खातो.
कॉर्न paratha.
<laughs>
चॉपरने कट केलं ना ते, त्यामुळं मिक्सरमध्ये फिरवलं असं जरा लागलं नसतं. ते मोठं मोठं. हॉकी हॉकी ओ हॉकी नको.
ए नको, धर चुट कर. मस्का वाटा वाट भारी मारतोस रे. चॉकलेट साठी मस्का भारी मारतोस.
मम्मा.
हा, लगेच उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
मम्मा.
हा. छोटू. चल, ये खाली पटकन, शूज घाल, शूज घाल. पटापट पटापट पटापट, shoes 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 shoes. आता शूज घाल ना. Shoes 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 shoes. Fast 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 मध्ये, फास्ट मध्ये. मू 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 मू. मिमी, काय केलं तू? डॅडीला त्रास देतो का? देतो त्रास? गोली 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 गोली, का देतो त्रास? चल.
पडतं बाळ.
दर्शन. दर काकूनला देऊन टाकते पैसे. आले आले.
जा बाबू.
हा हा हा. पप्पांकडनं 2.50 आणते, जातो काकूंना देऊन टाकते.
लवकर ये.